गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील जवाहरनगर वॉर्ड क्रमांक 21मध्ये 10 दिवसानंतर पाणी आलं. महानगरपालिकेने सोडलेलं पाणी एकदम कमी दाबामध्ये येत आहे. याची विचारणा केली असता पाणी 10 दिवसानंतर आले आहे व अशाच प्रकारे येणार अशी उडवाउडवीची उत्तरे कर्मचारी नागरिकांना देत आहेत. स्थानिक ग्रामस्थांची पाण्यासंदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. या भागामध्ये ना कोणी नगरसेवक येतो ना कोणी आमदार. जो कोणी येतो तो मतदान मागून आपली पोळी भाजून घेतो व प्रत्येक वेळेस निवडून आल्यानंतर आपले काम होईल, नळाला मोठं पाणी येईल, बोर मारून दिले जाईल अशा प्रकारची बतावणी करून ग्वाही देऊन जातो. सध्या परिस्थितीत कोणतंही काम होत नाही.
पाणी द्यायचं इकडं पाणी नाही आमच्या भागात. मतदान झालं तसं पाणी बी गेलं कुठं? 8 दिवस झाले, 10 दिवस झालं पाणी पियाय जावा कुठं? नाहीतर तिथं आम्ही आंदोलन करणार येऊन नगरपालिकेत. आणि पाणीच नाही तर मोठी लावूनच काय उपयोग, पाणीच येत नाही तर घागरी घेऊन जाणार आम्ही नगरपालिकेत.
आणि आता पाणी गेलं लगेच नळातलं संपलं, नदीचं संपलं, टाक्यांचं पाणी संपलं, तुमच्या घरातलं संपलं, बिसलरी संपल्या का तुमच्या घरातल्या सगळ्या?
संपलं, पंप फुटला, पंप. सगळं संपलं काय?
लाख लाख रुपयाच्या बिसलरी पाणी पितायसा तुम्ही आणि लोकांनी चावीला पाणी देत नाही सवय भरून.
आणि आम्ही
हा?
बोरचं पण पाणी नाही आम्हाला, कुठली सोय पण नाहीये.
सोय करून द्या. बोरची सोय करून द्या आम्हाला.
पाणी सोडायला म्हटलं की यांचं मोडलेलं असतंय, तुटलेलं असतंय, 10-10 दिवसानं पाणी सोडतात.